नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मी राजेंद्र साबळे, RPI तालुका अध्यक्ष, आठवले गट. आणि आठवले साहेबाची आम्हाला आदेश होते की जोपर्यंत आपल्याला केंद्र म्हणजे विधानसभेला काही जागा मिळत नाही तोपर्यंत आठवले साहेबांनी आम्हाला थोडंसं थांबवलं होतं. परंतु महायुतीकडून एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री दोन्ही पण, आणि त्यांना साऱ्यांना बसून आम्हाला विधानसभेला 2 जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर महामंडळमध्ये 3 महामंडळ देऊ अशी बोली केलेली. त्यानंतर घनसावंगी तालुका असन कुठले म्हणजे तालुक्यावाईज कमिटीवर घेऊ असं त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि त्या माध्यमातून महायुतीचे अधिकृत उमेदवार हिकमत दादा उढाण यांचा आम्ही पूर्ण RPIचे टीम घनसावंगी तालुक्यात मोठ्या उत्साहाने दादाच्या प्रचाराला लागलेलो आहोत. आणि आम्ही चांगलंच म्हणजे आमच्या समाजात फिरून समाजाच्या माध्यमातून दादाला जास्तीत जास्त मतदान कसं मिळेल यासाठी आम्ही रात्रंदिवस फिरून दादासाठी प्रयत्न करीत आहोत. आणि नक्कीच दादा ह्यावेळेस विजय झाल्याशिवाय राहणार नाहीत असं मी बोलतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
तुमचं नाव काय?
माझं नाव बाबासाहेब यमाजी साळवे, गाव बोंडलापुरी.
घनसावंगीत कोणाची हवा?
घनसावंगीत हिकमत दादा उढाण, एकच वादा हिकमत दादा.
घेतले ना, नंतर तुम्ही बोला.
हिकमत दादा असं तुम्हाला का असं वाटतं?
हिकमत दादा एक प्रशासकीय अधिकारी राहिलेले आहेत मंत्रालयामध्ये आणि त्या मंत्रालयामध्ये त्यांचं एवढं म्हणजे त्यांना सर्वच कामाचा अनुभव आहे. पण ह्यावेळेस गेले 2 टर्म दादाचा पराभव झाला, पण ह्यावेळेस दादाला जर समजा संधी भेटली तर दादा पूर्ण या तालुक्यात नाही पूर्ण मतदारसंघाचा विकास करू शकतात, ही माझी गॅरंटी. मी गेले 10 वर्ष मी ग्रामपंचायतीमध्ये सरपंच राहिलो, सदस्य राहिलोय, शालेय व्यवस्थापनचा अध्यक्ष राहिलो बोंडलापूर या गावचा. पण ह्यावेळेस असं निश्चित वाटतंय की दादा ह्यावेळेस नक्कीच निवडून येणार. गेले बरेच वर्ष मी शिवसेना सुरुवातीपासून मी बोंडलापुरी गावचा अपक्ष म्हणून सरपंच निवडून आलो, पण त्यानंतर खोतकर भाऊ, अर्जुन भाऊ खोतकर भाऊ यांच्या उपस्थित मी शिवसेनेत प्रवेश केला आणि तेव्हापासून मी आज तागायत या शिवसेनेमध्येच काम करतोय. आजही मी मुंबईला राहतोय, पण माझं दादाचं एवढं प्रेम आहे, दादावर माझं एवढं प्रेम आहे. आज माझी सारी फॅमिली मुंबईहून, माझी पूर्ण फॅमिली आमच्या स्वखर्चाने आज दादाला मतदान करायसाठी आम्ही इथं उपस्थित आहोत.
यावेळेस तुम्हाला कसं वाटतं, हिकमत दादा निवडून येईल असं वाटतं का?
हे असं एक सर्व तालुक्याचा जर विचार केला, एक दादाचे सहानुभूती आणि दादा एक सहनशीलता आहे त्यांच्या मग एवढी सहनशीलता आहे आणि सर्व कार्यकर्ते सांभाळण्याची क्षमता आहे त्यांच्या अंगी. त्यामुळे ह्यावेळेस असं निश्चित वाटतंय की दादा ह्यावेळेस म्हणजे निश्चित निवडून येणार ह्या घनसावंगी मतदारसंघ.
तुमचा मागील आमदार या घनसावंगी मतदारसंघाचा यांचा विकास काय होता मागील आमदाराचा?
मागील आमदाराचा 25 वर्षापासून मंत्री आहेत ते. ज्यावेळेस सुरुवातीचा राज्यमंत्री, त्याच्यानंतर कॅबिनेट मंत्री, आज 25 वर्षाच्या मंत्री आहेत. माझं एकच आहे, आज माझे दोन तरुण मुलं 8-8 10-10 दिवसापासून 8-8 वर्षापासून माझे मुलं बेकारीमध्ये आहेत. मग तुम्हाला जर मंत्री 25 वर्षा मंत्री तुम्ही प्रत्येक गावात 15-15 जर मंत्री मुलं कामाला लावले तर कोणत्याही समाजाचे असो, SC असो, OBC असो, NT असो, OBC कोणत्याही मराठा असो, जर आज हे वेळ आले नसते, प्रत्येक गावात जर तुम्ही जर असे घेतले असते मुलं 25 15-15 मुलं घेतले असते तर कशाला वेळ आले असते?
समोर
तुम्ही मंत्री ठीक आहे, तुमच्याच कारखान्यात नाहीये, तुमचे कारखाने सर्व काय तुम्हाला इथे यंत्रणा आहे तुमच्याकडं, ह्या कारखान्यात नको, तुम्ही मंत्री या नात्यानं कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये तुम्ही प्रत्येक गावचे 15 मुलं लावू शकतात. पण तुम्हाला ते केलंच नाही, कारण तुम्हाला माहित होतं की फक्त आपल्या मागं हे लागलेत, मग आपल्या मागं राहणार कोण? त्यासाठी आमचं एकमेव ठरलेलं आहे, एकच वादन हिकमत दादा.
महाराष्ट्रात सरकार कोणतं येईल? महाराष्ट्र सरकार कोणतं येईल?
महायुती सरकार येणार.
मग यानंतर मुख्यमंत्री कोण होईल असं तुम्हाला काय वाटतं?
मुख्यमंत्री मी नाही आज सांगू शकत, त्या निवडून आल्यानंतर त्यांचं ते ठरलं. आपण काय एवढे छोटे माणसं आपण.
लाडक्या बहिणीचं बद्दल काय सांगणार तुम्ही?
लाडक्या बहिणीचा होईल, होणार नाही ना, ज्यांना मदत केली त्यांना करणारच आहेत ना. हा, ते काय उपकारदान फेडाव, कोणत्या मार्गाने उपकारदान फेडावं लागेल ना त्यांना. हा,
तुमचं नाव काय?
महादेव उडान.
या घनसावंगी मतदारसंघात कोणाची हवा?
सध्या हिकमतदादाचीच हवा आहे. माझे भावकी आहेत म्हणून मी सांगत नाही, पण ही निवडणूक फक्त जनतेने हातात घेतलेली. म्हणजे जे मतदार आहे, मतदार प्रत्येक मतदार म्हणतोय की ही निवडणूक आता सध्या फक्त आपल्याला परिवर्तन पाहिजे. आतापर्यंत 15 वर्षे, 25 वर्षे जवळपास ज्या मागील आमदारांनी, मंत्री महोदयांनी जे काम केले नाही, त्यामुळं तुम्हाला सांगतो बदल खूप महत्वाचा आहे.
केलेले.
प्रत्येक जनता सध्या बदलत्या प्रत्यक्षेमध्ये.
या मतदारसंघात अपक्ष उमेदवार सतीश घाडगे, शिवाजी चोथे यांच्यामुळं काही फरक जाणवतो का?
काहीच पडणार नाही. चोथे साहेबामुळं देखील काही फरक पडणार नाही आणि घाडगे पाटलामुळं पण काही फरक पडणार नाही.
मग आमदार कोण होणार नक्की?
ही जी लढत आहे ही फक्त राजेश टोपे आणि हिकमत दादामध्येच आहे. हे दोघाचं वर्चस्व.
घनसावंगीमध्ये 25 वर्षात मागील आमदार राजेश टोपे यांच्या विकासाबद्दल काय सांगाल?
विकासच नाही कुठं. आमच्या तिकडे जर गंगथडीला जर गेलं तर कुठं रस्ते नाहीत. त्यांच्यावाल्याच प्रचाराच्या गाड्या, जवळपास 2-3 व्हिडिओ मी बघितले, प्रत्यक्ष काय बघितले ना, 2-3 व्हिडिओ बघितले, त्याच गाड्या फसल्या होत्या. म्हणजे कसला विकास आला? त्यांच्याच प्रचाराला म्हणजे अडचण यायला लागली गाड्या फिरायला. तर 100% येणार परिवर्तन, 100% होणार.
मग हिकमत दादा नक्की यावेळेस?
बोला, याला बोलू का? बोलू.
बरोबर बोलत बोलत.
बोला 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 बोला.
हा, लाडक्या बहिणीचा काही प्रभाव पडेल?
लाडक्या बहिणीचा निश्चितपणे प्रभाव पडणार आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मुलीसाठी शिक्षण मोफत दिलेले आहे. मुली आज डॉक्टर होत आहेत, इंजिनियर होत आहेत, एक रुपया खर्च करण्याची गरज नाही. आणि पुन्हा लाडक्या बहिणीला जवळपास जर सरकार जर आलं तर 2100 रुपये चालू करणार आहे मानधन महिन्याला. आणि ह्या सरकारने, शिंदे साहेबांनी 9 लाख सोलार देण्याचा निर्णय घेतलेला आहे. 9 लाख सोलार देणार आहेत. जवळपास लाईटच इतकं अवघड कंडिशन होतं आपल्या इकडं की लाईट टिकत नव्हती. त्यामुळं आता सोलारने शेतकरी जे आहेत, शेतकरी आता सध्या दिवसा दारे जातात. त्याच्यामुळं शेतकऱ्याला देखील, शेतकरी देखील 99% आज महायुतीच्या सोबत आहेत आणि ह्या मतदारसंघामध्ये आणि धनुष्यबाणाच्या पाठीमागं आहेत.
महाविकास आघाडीच्या सरकारमधील काही व्यक्ती असं म्हणतात की हे लाडकी बहिणीची योजना आहे, या शासनाने बोगस नंतर वाटप करणार नाही असं सांगितलं जातं.
नाही नाही, हे जे आहे का ते सगळं प्रोसिजरली करूनच आतापर्यंत ही लाडकी बहिणीची योजना चालू केलेली.
याबद्दल काय सांगा?
शिंदे साहेब खोटं काम करीत नाहीत, म्हणजे हे देखील जनतेच्या मनात आहे. त्यामुळं तुम्हाला सांगतो, बिलकुल निश्चितपणे ही योजना बंद होणार नाही. त्यांचं तर ते कामच आहे की विरोधकाचं कामच असतं की हे बंद होणार आहे त्यांना सरकार आणण्यासाठी. त्यांनी आतापर्यंत कोणतंही सरकार नाही की त्यांनी त्यांच्या बहिणीला ओवाळणी दिली, म्हणजे एक 1500 रुपये महिना दिला, 7,500 रुपये आतापर्यंत भेटलेले आहेत. असं कुठलंच काही नाही. आता ह्या मतदारसंघामध्ये मी फिरतोय, सगळीकडं वातावरण चांगलं आहे. प्रत्येक लाडकी बहीण म्हणते या माझ्या भावाने मला जे दिलेलं आहे त्याची उपकाराची परतफेड मला करायची. तर निश्चितपणे ह्या मतदारसंघामध्ये उपकाराची परतफेड होणारच आहे आणि परिवर्तन होणार आहे.
यावेळेस घनसावंगी मतदारसंघातील मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
मतदाराला असं आहे की रस्ते नाहीत तर आम्ही रस्ते करणार आहे. पुन्हा ऊसाचा सगळं राजकारण संपलेलं आहे. जवळपास महाराष्ट्रात एक नंबरचा भाव ह्या हिकमत दादा उढाणनी दिलेला आहे या कारखान्याने, महाराष्ट्रातला एक नंबरचा भाव. त्यामुळं काही एवढं हे ऊसाचं राजकारण संपलेलं आहे आणि पुन्हा विकास देखील जो दिसल ते विकास करणार आहे.
माझं नाव नाना भाऊ रामराव गाडेकर, राहणार साकळगाव.
तुम्हाला घनसावंगी मतदारसंघातील हवा कोणाची, कोण निवडून येईल असं?
अरे इकडे या ना.
घनसावंगी मतदारसंघातली हवा 25 वर्षापासून कोणी रोड रस्ते काहीच नाही, कोणी आम्हाला सुविधा काही दिली नाही. आमचं डायरेक्ट मतदान हिकमतदादा उढाण.
हिकमत दादा उढाण तुम्हाला का का आवडला?
हा.
हिकमत.
का तर ते ते गोरगरिबासाठी, जनतेसाठी सर्वश्रेष्ठ त्याला आम्ही मानलं जातो आणि ह्या वर्षी हिकमतदादा उढाणच निवडून येणार 100% आमची असं खात्री आणि आमच्या गावातून 100% मतदान हिकमतदादा उढाणला होणार आहे असं मी इच्छितो.
व्हेरी गुड. तुम्हाला बोलता
काय नाही, हा बोल, बोला बोला.
तुमचं नाव काय?
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.